सध्या गोरगरीब कष्टकरी बहुजन समाजातली मुलं जी शिक्षण व्यवस्थेमध्ये आपण पाहतो, मग त्या शिक्षण व्यवस्थेचा दर्जा तर आपण म्हणता ढासळलेला आहे, तर मग बहुजन समाजाचं भविष्य कसं असणार शिक्षण व्यवस्थेमध्ये?
बघा, चातुर्वर्ण या देशामध्ये आधी होता, आताही आज मंदिराचा जो उदो उदो चाललेला आहे, एका मागच्या मार्गाने चातुर्वर्ण व्यवस्था इथं येत आहे. ती चातुर्वर्ण व्यवस्था हे जातीचं नाव घेऊन येत होती. आता ही चातुर्वर्ण व्यवस्था अर्थकारणाचा दंडक घेऊन येत आहे. बहुजन विद्यार्थी हा शिक्षणापासून, आरोग्यापासून, अनेक सुखसुविधांपासून जेव्हा वंचित राहील तेव्हा तो अपंग होईल, तो पांगळा होईल, शारीरिक, मानसिक, बौद्धिक दृष्ट्या. आणि असा पांगळा झालेला बहुजन जो असेल तो अभिजनांच्या चरणी जाईल आणि अभिजन सांगतील ते काम त्याला करावं लागेल. आता कौशल्य कमिशन काढलेलं आहे, स्किल कमिशन काढलेलं आहे सरकारने. स्किल कमिशन मध्ये काय म्हणतात की तुम्ही सुतार आहात ना, मग तुम्ही ते विश्वकर्माच्या हे करा, तुम्ही कुंभार आहे ना, मग तुम्ही मातीच्या याच्यामध्ये आम्ही तुम्हाला ट्रेन करतो. एक प्रकारे बहुजनांचं परत जातीचा उल्लेख कमी करून अर्थकारणाच्या वरवंट्याने त्याची पिछेहाट कशी करता येईल आणि त्याला गुलामगिरीमध्ये कसं टाकता येईल हे बघण्याचं हे जे अभिजनांचं षडयंत्र आहे, कारस्थान आहे, हे बहुजनांच्या लक्षात येत नाही. इथे मी स्पष्ट करू इच्छितो की मी अभिजन कोणाला म्हणतो. अभिजन म्हणतो त्याचा जाती किंवा धर्माशी काही संबंध नाही. अभिजन तो जो पिढ्यान पिढ्या बहुजनांचं शोषण करत आलेला आहे, सगळ्याच प्रकारचं, शारीरिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक, सगळ्याच प्रकारचं शोषण करत आले. आणि बहुजन तो जो पिढ्यान पिढ्या शोषित आहे, त्याचं शोषणच झालेलं आहे कुठल्याही मार्गाने, धर्माच्या मार्गाने, जातीच्या मार्गाने, अर्थकारणाच्या मार्गाने, सामाजिक मार्गाने त्याचं शोषणच झालेलं आहे, असा तो बहुजन. हा बहुजन जाऊन पुढे फुले असतील, शाहू असतील, आंबेडकर असतील, यांच्या कर्तृत्वाने हा बहुजन कुठेतरी पुढे चालला होता. शिक्षणामध्ये, कुठेतरी व्यापारामध्ये, उद्यमामध्ये हा पुढे जात होता. अभिजनांना ते अडचणीचं झालं. हे 10 ते 15% जे अभिजन आहे, जे शोषक आहेत, त्यांना अडचणीचं झालं. आणि म्हणून त्याने केलं की ह्याला जास्त आता पुढे जाऊ देता कामा नये, याला आपण मागे खेचलं पाहिजे. मग धर्माचं नाव काढलं, श्रीरामाचं नाव काढलं. श्रीराम हा सगळ्यांच्या हृदयात आहे हो, देव हृदयात असतो, तो पण एक विवेकच आहे. त्याला मंदिरात बसून इतका मोठा राष्ट्रवादी हिंदू राष्ट्र निर्मितीची कल्पना, तू जो प्रश्न विचारतो ना तोच आहे की बहुजनांची पिछेहाट म्हणजेच हिंदू राष्ट्र निर्मिती. पण हे बहुजनांच्या लक्षात येत नाही. याचं एक महत्वाचं कारण आहे. तू म्हणते मग एवढ्या पिढ्या आपल्या गेल्या खपल्या, बहुजनांच्या हे लक्षात येत नाही, हे तुम्ही आज बोलताय कसं काय बुवा?
मला इथं शरद पाटलांच्या दास शूद्राची गुलामगिरी या पुस्तकाचं उदाहरण द्यावंसं वाटतं. त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलंय की दास शूद्राची गुलामगिरी म्हणजे भारतात असलेली जी बहुजनांची गुलामगिरी आहे ती केवळ शूद्रत्वातून आलेली नाही आहे, तर त्यांच्या जेनेटिक्समध्ये, त्यांच्या रक्तामध्ये दास्यत्वाची मानसिकता आहे. ही जी दास्यत्वाची मानसिकता आहे ना, ती दास्यत्वाची मानसिकता जोपर्यंत बहुजन झुगारून टाकत नाही, त्याच्या बाहेर पडत नाही, एक उत्क्रांती त्या दृष्टीनं ते करत नाही, तोपर्यंत बहुजनांचा उद्धार इथे शक्य नाही. अभिजन हे कारस्थानं करतच राहतील आणि त्या वरवंट्याखाली बहुजन हे पिसत राहतील पिढ्यान पिढ्या.
हा, म्हणजे महात्मा फुले म्हटले की एक अविद्येमुळे एवढे सगळं अनर्थ झाले. शेवटी शिक्षण क्षेत्रातली ही जी काही घालमेल चाललेली आहे, शिक्षण क्षेत्रात बहुजन मुलांना कशा रीतीने मागं पडतील त्या दृष्टिकोनातून सरकार इथली व्यवस्था, ब्राह्मणी व्यवस्था म्हणून आपण ते त्यांना ती अशा रीतीनं काम करताना दिसून येत आहे, असंच आपल्याला यातून सांगायचं का?
तो पहिला राष्ट्रपिता, तो पहिला महात्मा, तो पहिला राष्ट्रपिता ज्योतिबा फुले, ज्यांनी हे ओळखलं की ज्यांच्या पिढ्या 2000 वर्ष शिक्षणापासून वंचित ठेवल्या गेल्या त्यांची प्रगती होईल कशी, म्हणून शिक्षण पाहिजे.
हा,
आणि म्हणून 1881चं जे हंटर कमिशन आहे त्या कमिशन समोर बोलताना ते एक महत्वाचं वाक्य बोलले की salvation of India lies in education and education only. शिक्षणातच भारतीयांचा मोक्ष आहे, नाहीतर तो मोक्ष मिळू शकत नाही. आणि थोडेफार आभार आपण ब्रिटिश व्यवस्थेचे मानायला पाहिजे की त्यांनी त्या पद्धतीनं शिक्षण इथं सगळ्यांसाठी खुलं करून राबवून दिलं. ते शाहू, आंबेडकर, फुले यांच्यामुळं आज आपण या ठिकाणी तरी पोहोचलो. परंतु परत तुम्हाला मागे खेचण्याची जी काही वृत्ती आहे ती वृत्ती अभिजनांची तशीच आहे. ते शोषक तुम्हाला शोषणच करणार तुमचं, आणि त्याच पद्धतीने हे चाललेलं आहे. आता आम आदमी पक्षाचं म्हणाल तर मला काही मोठं त्याच्यामध्ये स्वारस्य नाही आहे राजकारणामध्ये, परंतु मला अरविंद केजरीवालचा हा एकच विचार आवश्यक आणि चांगला वाटतो की जो महात्मा फुलेंचा विचार ते राबवतात आहे की शिक्षणासाठी मोफत शिक्षण द्या, कंपल्सरी करा. आपण राईट टू एज्युकेशन घटनेमध्ये दुरुस्ती केली, पण राईट टू एज्युकेशनची अंमलबजावणी करत नाही ना. राईट टू एज्युकेशन म्हणजे काय? सगळ्यांना अधिकार आहे, तो अधिकार त्यांना मोफत मिळाला पाहिजे. हे जे म्हणणारं राजकारण आहे ते राजकारण उद्या भविष्यातल्या या देशाची गरज आहे. येईल की नाही ते येणारा काळ ठरवेल.
नक्कीच सर, आपण खूप सडेतोड अशी मांडणी केलेली आहे आणि शिक्षण क्षेत्राविषयी त्यांना कळवळा आहे. ते खरे फुलेवादी आहे आणि आजचा विचार हा फुलेवादाच्या दृष्टिकोनातून खूप सुजलम सुफलम आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पाहून आपले विचार व्यक्त करावे. सरांनी मोलातला वेळातला वेळ दिला आणि मांडणी केली. खरं सर, खूप खूप आपलं धन्यवाद LokshaktiTV1 या युट्यूब चॅनल कडून आपलं.
धन्यवाद, धन्यवाद.